महाप्रपंचच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओचा विषय पण खूप महत्त्वाचा आहे. मुंबईमध्ये एका बारा वर्षाच्या चिमुरडीवर पाच जणांनी अत्याचार केलेले आहेत. आता अत्याचाराच्या पलीकडे जाऊन एक शब्द आहे, तो उच्चारावा असा वाटत नाहीये, जीभ रेटली जात नाहीये हा शब्द उच्चारण्यासाठी. मात्र पाच जणांनी दोन दिवस एका चिमुरडीवर बलात्कार केला. नेमकी ही घटना काय घडलेली आहे तर बारा वर्षांची ही चिमुरडी आपल्या काकांसोबत राहते. ती शाळेमध्ये गेलेली होती. शाळेमधून ती घरी आलीच नाही चोवीस तारखेला. पंचवीस तारखेला तिच्या काकांनी सगळीकडे तिचा शोध घेतला, मात्र ती कुठेच सापडली नाही. सव्वीस तारखेला त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि अठ्ठावीस तारखेला ही मुलगी दादर रेल्वे स्थानकामध्ये रेल्वे पोलिसांना आढळून आली. रेल्वे पोलिसांनी तिला mumbai पोलिसांकडे सुपूर्द केलं आणि मग तिथून पुढे या प्रकरणाचा उलगडा झालेला आहे. तर नेमकं घडलंय काय, तर चोवीस तारखेला शाळेतून परतत असताना पाच एसी मेकॅनिक्सनी, एसी मेकॅनिक एसीच्या दुरुस्तीचं काम करणारे हे पाच जण यांनी त्या पोरीला फूस लावली आणि तिला जोगेश्वरीमधल्या संजय नगर भागामध्ये घेऊन गेले. तिथे एका घरामध्ये तिला कोंडून ठेवलं, मारहाण केली, हातपाय बांधले, तोंडात बोळे कोंबले आणि त्या लेकराला बांधून ठेवलं तिथे. हे पाच आरोपी, हे पाचही परप्रांतीय बांगलादेशी रोहिंग्या. पाच दिवस आळीपाळीने या सगळ्यांनी मिळून, माफ करा पाच दिवस नाही, पाच जणांनी आळीपाळीने दोन दिवस या मुलीवर अत्याचार केले संजय नगर भागातल्या जोगेश्वरीमधल्या त्या घरामध्ये. आणि जेव्हा यांचा आत्मा शांत झाला, तृप्त झाला, तेव्हा तिला दादर परिसरामध्ये फेकून देण्यात आलं. खरं तर तिला मारून टाकण्याचा यांचा उद्देश होता, मात्र यांना ते करता आलं नाही. कशी बशी जीव वाचवत ती पोरगी रेल्वे पोलिसांच्या हातात पडली. मग mumbai पोलिसांनी तिचा ताबा घेतला. मग तिला तिच्या काकांकडे सोडण्यात आलं. ह्या मुलीला आई वडील नाही आहेत मित्रांनो. ती मुलगी तिच्या काकांसोबत राहते. एका खूप मोठ्या वर्तमानपत्रामध्ये, इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये या घटनेची सविस्तर बातमी आलेली आहे आणि ही कालचीच बातमी आहे.
घटना गंभीर आहे. आता या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अनेक जण असं म्हणतील की बघा, राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था ढासळलेली आहे. होय, हे खरं आहे, हे अजिबातच खोटं नाही आहे. पण ही कायदा आणि सुव्यवस्था जी राज्यातली ढासळलेली आहे, ही कोणामुळे ढासळली आहे याचा आपण शोध घेणार आहोत की नाही? हे बांगलादेशी रोहिंग्या परप्रांतीय महाराष्ट्रामध्ये येतात, मुंबईत येतात, यांचे आधार कार्ड बनले जातात, यांचे रेशन कार्ड बनले जातात. कसे काय? साधी गोष्ट आहे. आपल्याकडचे जे नगरसेवक आहेत ना, ते स्वतःच्या लेटर पॅडवर, कोऱ्या लेटर पॅडवर सह्या करून ठेवतात आणि ह्या नगरसेवकांचे जे कार्यकर्ते आहेत चेले चपाटे, हे दोनशे पाचशे रुपयांमध्ये ओळखपत्र देण्यासाठी किंवा शिफारस करण्यासाठी ह्या लेटर पॅडचा वापर करतात. म्हणजे काय की मी अमुक अमुक या व्यक्तीला गेल्या पाच वर्षांपासून ओळखतो असं प्रमाणपत्र नगरसेवकाच्या लेटर पॅडवर दिलं जातं. मग हे परप्रांतीय बांगलादेशी रोहिंग्या स्वतःचं आधार कार्ड, रेशन कार्ड, ओळखपत्र या असल्या शिफारस पत्रांवरून बनवून घेतात आणि हे कायदेशीररित्या आपल्या देशाचे नागरिक सुद्धा बनतात. पण हे आपल्या देशाचे नागरिक आहेत का? यांना आपल्या देशाशी, या मातीशी काही देणं घेणं आहे का? तर अजिबातच नाही. दादर परिसरामध्ये एक फेरफटका मारा मित्रांनो, तुम्हाला लगेच लक्षात येईल की आता बहुसंख्य फेरीवाले हे बांगलादेशी रोहिंग्या आहेत तिथे, जे तिथल्या येणाऱ्या जाणाऱ्या महिलांची छेड काढतात. कशी? तर त्यांनी आणलेला जिन्नस विकत असताना जोर जोराने ओरडतात. एखादी महिला जर यांना दिसली ना तर दुसऱ्याला इशारा करताना हे जोर जोराने ओरडतात, क्या माल है, क्या माल है. बायकांना कळत नाही, महिलांना कळत नाही की आपल्याला टॉन्टिंग होते, टीज केलं जातंय असं वाटतं तुम्हाला? बायकांना कळतं लगेच. स्त्रियांना नजरा कळतात, स्त्रियांना स्पर्श देखील कळतो, स्त्रियांना वाणी सुद्धा कळते. समोरच्या माणसाच्या मनात काय चाललेलं आहे हे त्यांना लगेच जाणवतं. पण आपल्याकडच्या प्रशासनाला हे जाणवत नाही. आता पुढचा मुद्दा असा आहे की जे कोणी mumbai आमची असा टेंभा मिरवतात ते कुठल्या बिळामध्ये लपलेले असतात अशा घटना घडतात तेव्हा? हेच ते आहेत ना जे कलानगर बांद्र्याच्या बाजूला असलेल्या रोहिंग्यांच्या झोपडपट्ट्या उद्ध्वस्त करण्यासाठी जेव्हा बुलडोझर पाठवण्यात आले होते तेव्हा दोन आमदार धावत पळत गेले होते तिथे की आम्ही झोपडपट्ट्या हटवू देणार नाही म्हणून नावं परत घ्यायची, चला घेऊनच टाकूया. aaditya thackeray, वरुण सरदेसाई.
आणि हेच आणि यांचेच चेले सपाटे कार्यकर्ते मोठमोठ्याने बोंब मारतात, मुंबई आमच्या बापाची. मग तुमच्या बापाच्या मुंबईमध्ये हे बांगलादेशी रोहिंग्या एका चिमुरडीवर दोन दोन दिवस पाच पाच जण मिळून अत्याचार करतात, तेव्हा कुठे गेलेले असतात हे कार्यकर्ते? आज त्या मुलीला आधार देण्यासाठी, तिला ह्या दुःखद प्रसंगातून बाहेर काढण्यासाठी, तिच्या मनावर जो आघात झालेला आहे त्यातून तिला स्थिर स्थावर करण्यासाठी किती यांचे कार्यकर्ते पुढे आले? किंवा कुठे वाच्यता तरी झाली आहे का? आता ही वाच्यता झाली ना की लगेच devendra fadanvis यांच्यावर शरसंधान सुरू होऊन जाईल. निष्क्रिय गृहमंत्री, नालायक गृहमंत्री, फडतूस गृहमंत्री. अहो पण यांना वसवलंय कोणी तिथे? गृहमंत्र्यांनी वसवलंय का? तुम्ही वसवलंय ना, तुमच्या नगरसेवकांनी वसवलंय ना, त्याचं काय? तुमच्या नगरसेवकांच्या प्रशस्ती पत्रकाशिवाय, परवानगी शिवाय, तुमच्या शिफारसी पत्राशिवाय हे लोक तिथे वास्तव्य करतायत का? जेव्हा यांना तिथून उखडून टाकण्यासाठी बुलडोजर पाठवण्यात आले तेव्हा तुमचेच आमदार धावत पळत गेले ना त्यांना वाचवण्यासाठी. मग देवेंद्र फडणवीसांना शिव्या कशामुळे? आता काय devendra fadanvis यांनी हातामध्ये लाठी घेऊन हिंडत बसावं का राज्यभर? बरं ते केलं तरी तुम्ही म्हणाल बघा सुडबुद्धीने कारवाई होतीये, म्हणजे इकडूनही बोलायचं तिकडूनही बोलायचं, मात्र स्वतः आपण काय करतोय हे अजिबातच नाही बघायचं. ही यांची नीती आहे मित्रांनो. मात्र यांची ही नीती जी आहे ही महाराष्ट्रासाठी घातक आहे. हे जर असंच चालू राहिलं तर ज्या घटना आज मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, असल्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये घडतायत त्या आता गावखेड्यांमध्ये सुद्धा घडायला लागतील. कारण महाराष्ट्राचा पश्चिम बंगाल होतोय का यावर या अगोदरच आम्ही व्हिडिओज केलेले आहेत आणि तोच प्रश्न आज पुन्हा एकदा या घटनेच्या निमित्ताने विचारावासा वाटतोय की महाराष्ट्राचा खरंच पश्चिम बंगाल होतोय का? महाराष्ट्रातला मराठी माणूस मागे सरकून परप्रांतीय घुसून, विशेषतः बांगलादेशी रोहिंग्या घुसून या महाराष्ट्राची नासधूस करत आहेत का? महाराष्ट्र यांना यांच्या बापाची जहागीर वाटायला लागलं आहे का? आणि जर असं असेल तर मग यांना वसवणारे, यांना पाठीशी घालणारे आपले राजकारणी यांना कुठला नैतिक अधिकार आहे लोकशाहीच्या नावाने ओरड करण्याचा? लोकशाहीचा अर्थ असा नाही आहे की पाच जणांनी, पाच बांगलादेशी रोहिंग्यांनी मिळून एका चिमुरडीवर अत्याचार करायचे, ते सुद्धा महाराष्ट्रामध्ये. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये असे प्रकार घडतात, तेही परप्रांतीयांकडून. ही लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. रांझाचा पाटील जरा आठवा, छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये काय शिक्षा दिल्या जात होत्या त्या जरा ध्यानात घ्या.
भाषण करत असताना आपण शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आपण म्हणतो, पण त्यानुसार आपलं आचरण आहे का? शिवशाहू फुले आंबेडकर यांना तरी हे चाललं असतं का असं? ह्याचा थोडा तरी विचार असू द्यावा राजकारण्यांनी. केवळ मतांसाठी लाचार होऊन तुम्ही एक अख्खी पिढी बर्बाद करत आहात, तुम्ही अख्ख्या राज्याचं नुकसान करायला निघालेले आहात. हे कितपत चालणार आहे? आणि यावर जर कोणी काही बोलायला लागलं तर लगेच बघा बघा भाजपचा पा-, पाकिट पत्रकार आला, बघा बघा भाजपचं सोडलेलं पिल्लू आलं, भाजपचं हे भाजपचं ते. सर्वसामान्य माणूस म्हणून एखाद्या गोष्टीवर टिप्पणी करूच नाही का? सर्वसामान्य माणूस म्हणून अशा घटनांवर बोलूच नाही का? सर्वसामान्य माणूस म्हणून या राजकारण्यांना प्रश्न विचारायचेच नाहीत का? आपण किती दिवस या राजकारण्यांच्या नादी लागून आपलंच वाटोळं करून घेणार आहोत? हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे मित्रांनो. बीडच्या मस्साजोगमध्ये सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. पुण्याच्या swargate मध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार झाले. आता बारा वर्षाच्या चिमुरडीवर दोन दिवस पाच जणांनी मिळून अत्याचार केलेले आहेत. अशा घटना रोज घडत आहेत. यावर टिप्पणी करताना आपण सोशल मीडियावर फार फार तर काय म्हणतो, नालायक गृहमंत्री भेटला राज्याला. फक्त गृहमंत्रीच नालायक आहे का? अधिकारी नालायक नाहीत? नगरसेवक नालायक नाहीत? नेते नालायक नाहीत? बाकीचे या रोहिंग्यांना आणि बांगलादेशींना पाठीशी घालणारे नालायक नाहीत? कोणाकोणाला आपण काय काय बोलणार आहोत? आणि या घटना का घडतायत? आपल्या चुकीमुळे घडतायत. आपण दक्ष नाही आहोत, आपण सतर्क नाही आहोत, आपण सावध नाही आहोत. आपण सावध राहायला हवं, आपण सतर्क राहायला हवं. मुळात प्रॉब्लेम हा आहे की आपण या सोशल मीडियामध्ये इतके वाहवत चाललेलो आहोत की आपलं हागणं मुतणं सुद्धा आपण फेसबुकवर आणि इन्स्टावर टाकत चाललोय. Today I am flying to this city, मी आज इकडून तिकडे जातोय, आज माझ्या मुलाने हे चॉकलेट खाल्लं, आज माझ्या मुलाने ते चॉकलेट खाल्लं, माझ्या मुलाला अमुकच आईस्क्रीम आवडतं, माझ्या मुलाला तमुकच रंग आवडतो, टाका फेसबुकवर. मग हे असे पाच पाच जण त्यावर वॉच ठेवणार आणि तुमच्या मुलांना त्याचं आवडतं आईस्क्रीम, आवडतं चॉकलेट देऊन त्याला फसवणार. ते बिचारं लेकरू लहान, त्याला थोडी अक्कल आहे, ते फसेल.
आणि मग अशी एखादी घटना घडली की नालायक गृहमंत्री, फडतूस गृहमंत्री, है ना, ह्याच्या पलीकडे आपण काय करणार आहोत? आज सुद्धा त्या बारा वर्षांच्या चिमुरडीला आधार द्यायला हे मुंबई आमच्या बापाची म्हणणारे कुठे गेलेत? एक जण तरी फिरकलाय का तिकडे? मराठी अस्मिता, महाराष्ट्राचा अपमान, या सगळ्या भाषा करणारे, वल्गना करणारे यांची नावं सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये घ्यावीशी वाटत नाहीयेत. हे गेले कुठे आज? कुठे लपलेत? यांनी यावं ना आता समोर. विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनाच्या दरम्यान हा मुद्दा यांनी काढावा बाहेर, पण हे नाही काढणार का? कारण ज्यांनी अपराध केलेला आहे त्यांना पोलिसांनी पकडलेलं आहे. जोगेश्वरी पोलीस स्टेशनमध्ये आता सध्या त्यांची कस्टडी आहे. धुणं चालू आहे आतमध्ये, तिंबतायत त्यांना अक्षरशः, कारण घटनाच तशी घडलेली आहे. हाणलंच पाहिजे कुत्र्यासारखं. खरं तर अशा लोकांना आहे ना मुंबईच्या बाहेर नेऊन ठोकला पाहिजे, फेकून दिला पाहिजे, पण आपला कायदा आपल्याला तसं करू देत नाही. आता हेच पाच आरोपी भिकारडे झाले, न्यायालयामध्ये जाणार, जामीन घेणार आणि पुन्हा मोकाट फिरणार. त्या दत्ता गाडेसारखे. दत्ता गाडेवर या अगोदर पाच गुन्हे दाखल आहेत ना, तेव्हाच जर त्याला कडक शासन झालं असतं तर हिंमत झाली असती का असं करण्याची? पण नाही, आपल्याकडचा कायदा गाढव. आणि असल्या गुन्हेगारांना सोडवण्यासाठी पुढे येणारे वकील महान, ते त्यांच्या प्रोफेशनल एथिक्सला जपतायत. जपा प्रोफेशनल एथिक्सला, होऊ द्या वाटुळ आणखी अजून काय. घटना विचित्र आहे, मात्र दोष कोणाकोणाला द्यायचा हा सुद्धा खूप मोठा मुद्दा आहे, खूप मोठा प्रश्न आहे मित्रांनो. बघा, यावर जर तुम्हाला काही बोलावंसं वाटलं तर आमचा कमेंट बॉक्स तुमच्या सगळ्या विधानांसाठी, वक्तव्यांसाठी आतुरतेने वाट बघतोय. तुमच्या मताचं स्वागतच आहे. आपलं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. तुर्तास सध्या त्या चिमुरडीला धीर यावा, त्या चिमुरडीला देव सबळ बनवो, सक्षम बनवो आणि लवकरात लवकर तिच्या मनावर, तिच्या शरीरावर झालेले हे आघात समूळ नष्ट होवोत, एवढीच त्या प्रभू श्री रामाचरणी प्रार्थना. मित्रांनो, सोशल मीडियावर व्यक्त होत असताना थोडी काळजी घ्या. आपल्या खाजगी गोष्टी सोशल मीडियावर टाकत जाऊ नका. कोण या गोष्टींचा कसा फायदा घेईल सांगता येत नाही. हे पुन्हा पुन्हा आम्ही आमच्या अनेक व्हिडिओजमध्ये सांगत आलेलो आहोत, आज पुन्हा एकदा सांगत आहोत. तूर्तास इतकंच. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला प्रपंच परिवारासाठी आपण ज्या योजना राबवायला सुरुवात केली आहे त्यासाठी सहकार्य होईल. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या.
राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.